नमस्कार शेतकरी बंधूंनो, ही आहे आपली F one vaishali Krushi Tantra seed या कंपनीची व्हरायटी आहे. आज आपण ही प्लॉट व्हिजिट करत आहे. तर तुम्ही माल बघू शकता, दोन ते अडीच महिने झालेले आहे कंप्लीट. कसा माल लागलेला आहे. हे आपले शेतकरी आहे. नमस्कार सर.
नमस्कार.
सर, तुमचं पूर्ण नाव सांगा,
चिंतामण बाबराव बगुल,
तुमचं गाव व ॲड्रेस सांगा.
मुक्काम प्रतापनगर, पोस्ट काठरा, तालुका कळवण, जिल्हा नाशिक.
ओके. ही किती झाड लावलेले तुम्ही F one वैशालीचे?
सहा हजार.
सहा हजार झाड लावलेले आहे का?
हम्म.
तर आजची फेब्रुवारी म्हणजे आज फेब्रुवारीमध्ये हा प्लॉट आहे बरोबर चालू आहे आपला.
हा हा
तर या कंडिशनमध्ये, या क्लायमेटमध्ये आता थंडीमधून प्लॉट टेम्परेचरमध्ये चाललेत बरोबर, तरी पण परिस्थिती कशी आहे या प्लॉटची?
हा चांगले आहे ना.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे व्हायरस दिसून येतो कुठे या व्हरायटीमध्ये?
नाही, व्हायरस कुठेच नाही.
virus free मध्ये जाते बरोबर.
हा.
आणि अजून एक, ह्या व्हरायटी किती फवारणी केली आतापर्यंत तुम्ही?
फवारणी काहीच नाही केली आणखी, एक सुद्धा फवारणी.
एकसुद्धा फवारणी नाही. तर स सर याचा तोडा झाला आहे का एखादा?
हा, झाला ना.
सर आता माल माल दाखवून द्या बरं शेतकऱ्यांना.
हम्म, मला हे काय भरपूर लागलेलं आहे.
हे बघा, हा माल लागलेला आहे.
आताच थोडा झाला, दोन दिवस झाले तेव्हा.
दोन दिवस झाले तेव्हा तोडा झाला का?
हम्म, हम्म.
फुटवे फुटवे पण एकदम जबरदस्त आहे ना.
हा, फुटवा बी जबरदस्त आहे.
हे बघू शकता शेतकरी बंधूंनो, हे स्टंप आहे आणि हा पूर्ण फुटवा आहे झाडांना वरती आलेला. हे बघा किती फुटावं लागवड केलेली.
दोन दोन फुटा.
दोन फुटावं आहे का?
हां.
तुम्ही पूर्ण कोणतं पण झाड बघा, अजिबात तुम्हाला कुठं व्हायरस दिसणार नाही. ही व्हरायटी मोडते व्हायरस फ्रीमध्ये, अँटीमाईट व्हरायटी, krushi Tantra Seeds या कंपनीची व्हरायटी तुम्ही बघू शकता. हे बघा माल कसा लागलेला आहे. हे ब्लॅक थ्रिप्स पण बघा, ब्लॅक थ्रिप्स पण तुम्हाला कुठे दिसणार नाही फुलांमध्ये. अँटीमाईट व्हरायटी krushi Tantra Seeds या कंपनीची व्हरायटी आहे. स्क्रीनवर जो नंबर दिसत आहे त्या नंबरवर कॉल करून तुम्ही घरबसल्या बियाणाची ऑर्डर करू शकता. धन्यवाद.